आज आमचे मराठी बांधव आरक्षणासाठी लढत आहेत. व्यवसायाचा, आमच्या शेतीचे उत्पन्न घटत चाललेलं आहे. एक बाजूने शेतकऱ्यांची एफ आर पीच्या नावानं आंदोलन करायला झालं की परत इकडं तर आमच्या लागवडीचे खर्च वाढवलेले असतात. मग आमच्या शेतकरी घर का घाट का? मग अशा परिस्थितीमध्ये आमच्या टीव्ही वाढवून आमची जर एकशे सत्तर कोटीची बँक ज्यावेळी जायला लागली आणि आज जे पॅनेल बांधलेलं आहे विरोधकांनी, त्याच्यामध्ये स्वतःच्या पाहुण्यांनी स्वतःच्या नातेवाईक सर स्वतः हुडकून काढा. जे उमेदवार स्वतःला पॅनेल प्रमुख समजतोय, वीस टक्के तीस टक्के कमिशन खाऊन पत्र घालून भिंती बांधल्या असे दाखवणाऱ्या माणसं त्याच्या हातात तुम्ही सत्ता देणार आहे? जरा आवर्जून रक्तात का तर उसाळ ना आणि प्रत्येकाला फोन करून सांगा, हे बावलं आहे बावलं. कुणी नोकरभरती केली नाही? कारखान्याला चंद्रदीप नरके साहेबांनी नोकरभरती केली नाही का? त्यांच्यावर रोष आला नाही का? आला नाही. गोकुळ भरती नोकरभरती केली नाही का? आला नाही त्याच्यावर रोष? मला सांगा, नोकरभरती ही सगळीकडे होत असते, आवर्जून होत असते. अरे पण तुम्हाला व्यावसायिक केले गेले. अरे शंभर लोक फक्त भरल्यात, पण शंभराच्या पटीत एक हजार लोकांना व्यावसायिक बनवलं, एक हजार रोजगार निर्मिती केली, एक हजार लोकांना जवळजवळ आमची सहा हजार लोक जर मी म्हणलं तर चुकीचं ठरू नये. ही व्यवसाय कशाला झाली? ह्या यशवंत बँकेमुळे झाली. आज आवर्जून सांगतात, आमच्या चेअरमन साहेबांचा स्वभाव तसा शांततेचा आहे, सगळ्यांना संयमाने नेण्याचा आहे. मी कौतुक करतोय असं काय नाही. एका पक्षाचं नेतृत्व करत असताना मला विश्वास ठेवून हे दिली का दिली? तर मला तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, जे आमचे सभासद बंधू आलेले आहेत त्या सभासद बंधूंना आपल्या प्रत्येक गावात प्रत्येक घरात एक एक माणूस तरी तुम्ही असा हुडका की हे सगळं बावलं चाललेलं आहे, हे काय स्वतःची किंवा ह्यांना जनसेवेचं काही पडलेलं नाही. तुम्ही कुठेही चौकशी करा, जिल्हा परिषदच्या प्रशासनामध्ये जाऊन चौकशी करा, जिल्हा परिषदच्या प्रशासनामध्ये यांच्या नावानं बोंबच आहे, मोठी बोंब आहे. मी ठामपणे समर्थपणे सांगतो, ही तोंडा बोला घाबरतात.